तिरंगा चौक नंदी रोड मार्गे मनपा प्रशासना तर्फे अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तयार. धुळे शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला धुळे शहरातील तिरंगा चौक नंदी रोड मार्गे नॅशनल हायस्कूल पर्यंत सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यात तिरंगा चौकपासून ते नॅशनल उर्दू हायस्कूल पर्यंत अनेक अतिक्रमित घरे देखील काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने धुळे महापालिका व पोलीस विभाग यांच्यातर्फे धुळे शहरातील मुख्य रस्ते चौकातील अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. धुळे महापालिकेच्या पथकाने शहरातील तिरंगा चौक नंदी रोड रस्ता ते नॅशनल हायस्कूल दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवून रस्त्यावरील शेड, पाया, घर, दुकाने तसेच ओट्यांचे अतिक्रमण जेसीबीने काढले जात आहे. दरम्यान कारवाई सुरू झाल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून हटविण्यास सुरुवात केल्याचेही पाहायला मिळाले. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या भागातील रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण काढण्यात येत आहे. धुळे महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव व पथकाने ही कारवाई केली. अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणे काढून घ्यावीत असे आवाहनही त्यांनी यानिमित्ताने केले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नगरपालिका अतिक्रमण प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या मार्च महिन्यापासून शहरातील तिरंगा चौक ते नॅशनल हायस्कूलपर्यंतचे रस्त्याचं काम प्रस्तावित असताना सदर रस्त्यावर रस्ता रुंदीत मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी, रहिवासी तसेच व्यावसायिक अतिक्रमण केलेले असल्याने रस्ता अरुंद झाल्याने वाहतुकीस अडथळा व आता रस्त्याचं काम, गटारीचं काम करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होत असल्याने सदर रस्त्यावर अतिक्रमणधारकांना यापूर्वी चार ते पाच वेळा सूचना दोन्ही शकतात देण्यात आलेल्या आहेत. सदर कामी महाशय आयुक्त यांची मान्यता असून आज कारवाईसाठी संपूर्ण पोलीस बंदोबस्त उपलब्ध आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब पण आहे. तसेच महानगरपालिका अतिक्रमण पथक सर्व अधिकारी सदर टीममध्ये सहभागी असून अ, अतिक्रमण मोहीम अ, तिरंगा चौकापासून सुरुवात झा- झाली असून नागरिकही स्वतःहून प्रतिसाद देऊन त्यांचे त्यांचे असलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्यासाठी थोडी मुदत मागत आहे व अतिक्रमण काढून घेत आहे. सदर कारवाई शांततेत चालू आहे, तरी नागरिकांना आव्हान आहे, ज्यांनी ज्यांनी अजून अतिक्रमण काढलं नसेल त्यांनी तात्काळ काढून घ्यायचं आहे व मनपा प्रशासनास सहकार्य करावं.